जीव तर असं करते ना, या हंडीत ना विष टाकून या माणसाला मारून टाकू. दारुडा कुठला, लय डोकं खाऊन ठेवलंय माझं.
ए मम्मी, मला 5 रुपये दे ग, माझ्याकडे पेन नाही आहे.
हरामखोर कुत्र्या, नालायका, दाताड्या, आपल्या बापाकडे मागायला काय होतंय तुझा? काय मी काय इथं गटरा काढून ठेवलंय?
ए मम्मी, मला काय पप्पाकडे मागायला सांगू नकोस ग. पापा माझा दारुडा, मागितल्यावर दारू पिऊन मारतोय मलाच.
वय, मी ना गटरा काढून ठेवलं नाही काय? तुझ्या बापानं माझ्याकडे गटरा दिलाय. तुझा बाप आणि तू दोघं मिळून माझं डोसकं खराब करून ठेवलंय.
अगं मम्मी, एवढाच हे पप्पा बाद आहे ना, मग एक काम कर की तू नवीन पप्पा आण माझ्यासाठी. हा एवढं डोसकं खायला लागलं हे तुझं पण आणि माझं पण, ह्याला विकून सोड आणि नवीन मस्त घेऊन ये एक पप्पा माझ्यासाठी.
तू इथून जातोस काय देऊ तुझ्या डोसक्यात एक काठी? हा, हे पहिलाच या दारुड्याने माझं जीवन नष्ट करून टाकलंय आणि वर तू हे नवीन पप्पा पाहिजे म्हणा, नवीन पप्पा. जा इथून खेबडा कुठला.
ए मम्मी, मला नाही माहित, तुझं तेवढं डोसकं बिघडलं आहे, माझं पण असलं पप्पा बघून डोसकं बिघडा लागलाय. मला काही माहीत नाही बघ, तू मला पैसे दे नाही तर नवीन पप्पा आण. तूच माझी सख्खी मैत्रीण आहे बघ, तूच मला मरेपर्यंत साथ देतेस. सगळे लोक माझं साथ सोडून जातात, खरं तू कधी सोडत नाही माझा साथ. लव you darling बेबो माझी, लई मस्त वाटतेस बघ तू मला. ए पप्पा, अरे ओ दारुड्या पप्पा, आ हे मूत प्यायला तुझ्याकडं पैसे आहेत आणि मला शाळेला 5 रुपयाची पेन द्यायला तुझ्याकडं पैसे नाहीत. कोंबड्याची टांग तुझी. अरे ये खेबड्या, मला दारुडा कसं म्हणालास रे तू? आणि काय सांगू, आ शाळेची फी तर भरायला होत नाही तुम्हाला आणि हे मूत रोज रोज प्यायला पैसे कुठून येतात? अरे दाताड्या, तुझे सगळे दातच मोडून टाकतो बघ इथं. आ माझ्या दारूबद्दल काय पण बकवास केलीस तर. अरे पप्पा, तुझ्या डोळ्यात काय शरम आबरू लज्जा आहे काय नाही? आ ह्या दारूमुळे तुझे फेफडे गेले, किडनी गेली, सगळं गेलं तरी तुला दारूला सोडना झालायस. हरामखोर दाताड्या, सगळे 32 दात तुझे मोडून टाकतो बघ. माझ्या दारूबद्दल अजिबात चेष्टा करायची नाही. सगळे साथ सोडून देतात, खरं ही दारू माझा साथ आधीच अजूनपर्यंत सोडली नाही.
अरे ये दारुड्या, एक सांग मला, आपलं लगीन झालून 3 वर्ष झाले, तुला अजूनपर्यंत माझ्यासाठी काय केलंयस काय?
होय, मग सांग, ही जी साडी नेसलीस ते कुठून आणलीस?
ही साडी माझ्या पप्पाने मला दिली.
होय, मग हे कानातले घातलेस ते एवढे मोठे मोठे, ते कुठून आले?
हे कानातले माझ्या आई घातल्या मला लग्नात.
ठीक आहे, मग हे तू नाकातली जी नथनी आहे ते कुठून घेऊन आलीस?
हे पण माझ्या माहेरच्या लोकांनीच दिल्या.
आणि ह्यो ह्यो खेबडा, ह्यो मुलगा कुठून आलाय?
ह्याला पण मी माहेरीहूनच घेऊन आलोय.
अगं खेबडी, सांग मला, फुकणी कुठली, ह्या मुलाला पण तू तुझ्या माहेरहून घेऊन आलीस?
अरे अरे, ह्याला मी माहेरून नाही घेऊन आलोय, हे तर तुझाच आहे, तुझाच आहे. ते तर तोंडातून निघालं निघालं.
का का ते का तोंडातून निघालं? हे पण माहेरहूनच घेऊन आलीस म्हणून सांग की.
ते सगळं राहू दे, उद्या माझा भाऊ या लागलाय, मी जाणार आहे माझ्या माहेरी. पाऊस संपला की येतो पुन्हा.
अगं हे फुकणे, तू कुठं चालली आहेस? एकदा म्हणशील ना कोण तुझा बाप बघणार काय?
एक महिन्याचंच गोष्ट आहे, नंतर मी येतो की, पाऊस संपल्याबरोबर येतो.
काय गरज नाही जायची, एक दिवस तू आणि मी मिळून जाऊन लगेच संध्याकाळी परत येऊ म्हणा.
ते काय मला माहीत नाही, मी जाणार म्हणजे जाणार. तू मला राहायला देत नाही माझ्या माहेरी, मी जाऊन येणार. आता लवकर येणार पण नाही, एक महिना राहून येणार आहे मी.
कोंबड्याची टांग, तू जाऊन तर दाखव, तुला धावतोच मी. हा सरळ सांगा लागलं ऐक, अजिबात जायचं नाही म्हणजे जायचं नाही.
ठीक आहे, काल माझा भाऊ या लागलाय, तू मला थांबून तर दाखव कसं थांबवतोस ते.
चल ग खेबडी, फुकणी कुठली, तुझा भाऊ या लागलाय. तुझा भाऊ काय कुठला कलेक्टर आहे? हा येऊन घेऊन जाऊन दाखवू देस मला.
सरळ सांगा लागलोय, माझ्या घरवाल्यांच्या विरोधात मी एक शब्दसुद्धा ऐकणार नाही, नाहीतर तुला ना नागडं करूनच पाठवतो सगळ्या गावात हिंडायला.
अगं जा, लई शानी आहेस, मला हात लावायला हिंमत पाहिजे.
अरे जा, गटारीच्या केसांचा, मेणबत्तीच्या टांगाच्या. माझा बाप प्रधान आहे, प्रधान गावाचा, ते सोडणार काय तुला?
अगं जा खेबडी कुठली, तुझा बाप माझ्यामुळं सरपंच झालाय, माझ्यामुळं. मी 200 ओट घाललो होतो ब्लॅकने.
चल एक काम कर, पट्ट देशील भाकरी कर, मला लई जोराने भूक लागली.
मला नाही जमत भाकरी बिकरी करायला. मला तर तू पहिला घरी पाठव. उद्या मी घरी जाणार म्हणजे जाणार.
अगं फुकणी कुठली, उद्या तू माहेरी जाऊनच दाखव मला, तुझे पाय तोडून तुझ्या गळ्यातच टांगतो.
ठीक आहे, तर लागलं. तू तुझ्या बापाची अवलाद असतील ना तर मला थांबून दाखव.
कोंबड्याची टांग, ही तर बिघडली की रे. कसली बाई आहे रे बाबा, नवऱ्याला सोडून जायला लागल्या. अरे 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 अरे. ओ पप्पा, मी पर जाणार बघा उद्या मामाच्या घरी. एक खेबड्या, ही फेकून मारतो बघ दारूची बाटली, डोकंच फुटतंय तुझं टकला कुठला. हा सगळीजणी मामाच्या घरी काय काम आहे रे?